गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाक्प्रचार हा भाषेचा व्यवहारातील भाग, भाषेचा व्यवहारातील वापर, व्यवहारातील वापर या घटकात वाक्प्रचारचा वाक्प्रचार पाहत आहोत. ठीक आहे, याचा भाग दोन आपण बघत आहोत. पहिल्या भागात आपण पन्नास वाक्प्रचार पाहिले, पन्नास पेक्षाही अधिक. ठीक आहे, तर आता यातही आपण पन्नास पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. ओके, वाक्प्रचार म्हणजे काय? वाक्प्रचार हा जो सरळ अर्थ दिसतो तुम्हाला समोर स्क्रीनवर, जो सरळ अर्थ दिसतो वाक्प्रचाराचा, तो नसून त्याऐवजी वेगळा अर्थ वेगळा अर्थ असणारे शब्दसमूह असणारे शब्दसमूह म्हणजे वाक्प्रचार होय. आलंय लक्षात? ठीक आहे, तर आता आपण पहिलं उदाहरण बघू. पहिलं उदाहरण वाचा, तुम्ही झूम करूनही वाचू शकता. डोळे झाक करणे, दुर्लक्ष करणे. आपण आधीच्या याच्यात अशा अर्थाचा शब्द बघितला होता, डोळे झाक करणे, दुर्लक्ष करणे. एखाद्या गोष्टीकडे आपण जास्त लक्ष न देता तिला सोडून देणे, याला म्हणतात डोळे झाक करणे. ठीक आहे, ओके. तर आपण पहिला वाक्प्रचार बघितला, डोळे झाक करणे, दुर्लक्ष करणे. <clears throat> त्यानंतर तोंड देणे, सामना करणे. शिवरायांवरती अफजल खानाचं जे काही सैन्य चालून आलं होतं, आलं होतं की नाही शिवरायांवर अफजल खानाचं सैन्य, तर शिवरायांनी त्याला पाठ दाखवली नाही, त्याला तोंड दिलं. काय दिलं? तोंड दिलं. म्हणजे काय हो? तोंड देणे म्हणजे काय? त्याचा सामना करणे. त्यांनी अत्यंत धाडसाने सामना केला, शत्रूचा संकटाचा सामना केला. समजले? तोंड सांभाळून बोलणे, जपून बोलणे. तोंड सांभाळून बोलणे म्हणजे जपून बोलणे. वडीलधाऱ्यांसमोर आपण तोंड सांभाळून बोललं पाहिजे, अशी एक म्हण आहे किंवा असा एक सुविचार आहे. म्हणजे काय? वडीलधाऱ्या व्यक्तींनी आपल्याला जर काही सूचना केली, काही आदेश केला तर तो आपण व्यवस्थित ऐकायला हवा. येतंय लक्षात? म्हणजेच आपण वडीलधाऱ्यांसमोर तोंड सांभाळून बोलायला हवं. आपण तिसरा वाक्प्रचार बघितला, तोंड सांभाळून बोलणे. ठीक आहे, <clears throat> तर आता आपण पुढचा वाक्प्रचार बघू. तोंडाचे पाणी पळणे. तोंडाचे पाणी पळणे. मी आत्ताच प्रसंग सांगितला की अफजल खानाच्या सैन्याला शिवरायांनी अफजल खानाला जेव्हा वाघनख्यांनी टराटरा फाडला त्याला त्यांनी जायबंदी केला आणि तो मृत्युमुखी पडला. त्यावेळी अफजल खानाच्या सैन्याचे तोंडचे पाणी पळाले. म्हणजे काय झालं? ते अतिशय घाबरले. अफजल खानाचे सैन्य अतिशय घाबरले आणि त्यांनी त्यांना पळता भुई थोडी झाली, म्हणजे ते पळून गेले. ठीक आहे, अतिशय घाबरून पळून जाणे, तोंडचे पाणी पळणे. तोंडाला तोंड देणे. तोंडाला तोंड देणे म्हणजे काय? भांडणे. जेव्हा एखादी व्यक्ती विनाकारण वाद करत असते तेव्हा त्याला म्हणतात तोंडाला तोंड देणे. <clears throat> पुढे वाचा पुढचं. दात ओठ खाणे, चीड व्यक्त करणे. दात ओठ खाणे म्हणजे जेव्हा आपण एखाद्यावर चिडतो त्यावेळी आपण दात ओठ खातो, रागाने, त्वेषाने, आणि त्याच्यावरती चीड व्यक्त करतो. ठीक आहे, त्याला म्हणतात दात ओठ खाणे. पुढे नाक कापणे, घोर अपमान करणे. यावर एक रामायणामध्ये प्रसंग आहे बघा. प्रभू रामचंद्र ज्यावेळी सीतेला वनात एकटेच ठेवून निघून जातात, तिच्यासोबत लक्ष्मण असतो, त्यावेळी तिथं शूर्पणखा येते. ठीक आहे, ती रावणाची बहीण बहीण असते आणि ती काय करते, <clears throat> तिला लक्ष्मणाला तिला लक्ष्मणाच्या जवळ जायचं असतं. ठीक आहे, म्हणजे त्याच्याशी मैत्री करायची असते. मग त्यावेळी ती काय करते, लक्ष्मणाला गळ घालते. अशा वेळी लक्ष्मण चिडून तिचे नाक कापतो. काय करतो? नाक कापतो, म्हणजे तिचा घोर अपमान करतो आणि ती त्यानंतर चिडून रावणाकडे जाते. मग रावण सूड घेण्यासाठी सीतेला पळवून नेतो. ठीक आहे, त्याचवेळी जेव्हा तिचं नाक कापलं गेलं त्याला म्हटलं जातं घोर अपमान करणे. नाकी नऊ येणे. नाकी नऊ येणे म्हणजे काय? फार दगदग होणे. एखादी गोष्ट आपल्याला सापडली नाही, विनाकारण तिच्या शोधामध्ये आपला दिवस गेला की आपण काय म्हणतो, या कामाने माझ्या नाकी नऊ आले, म्हणजे फार दगदग झाली. येतंय लक्षात? पुढे पाठ दाखवणे, समोरून पळून जाणे. समोरून पळून जाणे. शत्रूला बघून एखाद्याने पाठ दाखवली <clears throat> म्हणजे तो समोरून पळून गेला. पाय घसरणे, तोल जाणे, मोहात फसणे. तोल जाणे, मोहात फसणे. पुढे पाय मोकळे करणे, फिरायला जाणे. जेव्हा आपण सातत्याने बसून बसून एखादं काम करतो त्यावेळी आपण काय करतो, पाय मोकळे करण्यासाठी घराबाहेर पडतो, म्हणजे आपण बाहेर पडतो म्हणजे फिरायला जातो. येतंय लक्षात? ओके. त्यानंतर पोटाशी धरणे. पोटाशी धरणे म्हणजे माया करणे. आई जशी आपल्या लेकराला कवटाळून पोटाशी धरते तशा पद्धतीने माया करणे. ठीक आहे, पोटाशी धरणे.
हा वाक्यप्रचार आपण बघितला, पोटाशी धरणे. यानंतर पुढचा बघू. वाचा तुम्ही, माझ्या आधी तुम्ही वाचू शकता झूम करून. मुठीत असणे, मुठीत असणे, ताब्यात असणे. बघा, मी काल पण उदाहरण दिलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये की आजकालच्या सिरियल्समध्ये तसं दाखवतात. एखादा मनुष्य कुणाचं तरी ऐकत असतो, मग त्यावेळी असं म्हटलं जातं की तो संबंधित व्यक्तीच्या मुठीत आहे. अशा सासू सुनांच्या सिरियल्समध्ये असतात बघा, त्यामध्ये वाद असतात, भांडणं असतात कुटुंबामध्ये, आणि त्या कुटुंबामध्ये कोणीतरी दुसऱ्याला आपल्या मुठीत धरून ठेवतो. हम्म रक्ताचे पाणी करणे, रक्ताचे पाणी करणे, अतिशय श्रम करणे, अतिश्रम करणे. रक्ताचे पाणी करणे, अतिश्रम करणे. हात मारणे, हात मारणे, ताव मारणे, भरपूर खाणे. एखादा चोर येतो बघा, जेव्हा कोण एका एका घरातले व्यक्तिमत्व बाहेर गेलेले असतात, सगळेच लोक बाहेर गेले आणि त्यावेळी चोर तिथे येतो. मग तो काय करतो, घरामध्ये असणाऱ्या सगळ्या मौल्यवान वस्तूंवरती हात मारतो, म्हणजे त्या सगळ्या चोरून घेऊन जातो. आणि किंवा मग तो ताव मारतो, म्हणजे काय करतो, भरपूर खाऊन घेतो. लग्नात गेल्यानंतर एखादा तुमचा मित्र सांगतो, मी तिथं चांगला हात मारला, म्हणजे काय केलं, मी भरपूर खाऊन घेतलं. आले लक्षात? पुढे हृदय भरून येणे, गहिवरून येणे. हृदय भरून येणे, जेव्हा आपला एखादा सैनिक कुटुंबाला घरी सोडून आपल्या नोकरीसाठी सीमेवर जातो, त्यावेळी सगळ्या कुटुंबाचे हृदय भरून येते, त्यांना गहिवरून येते. अन्नास जागणे, उपकारास स्मरणे. आपण काय म्हणतो बघा, कुत्रा हा एक प्रामाणिक प्राणी आहे, तो आपल्या खाल्लेल्या अन्नास जागतो, म्हणजे काय करतो, तो उपकाराचे स्मरण ठेवतो. येतंय लक्षात? तो उपकाराचे स्मरण ठेवतो. पुढे आग पाखडणे, आग पाखडणे, अतोनात संतापणे, खूप चिडेने. अफजल खानाला मारल्यानंतर विजापूरच्या दरबारामध्ये बडी बेगम साहेब हिने आग पाखड केली. आग पाखड करणे म्हणजे काय? आग पाखड करणे, आग पाखड करणे म्हणजे ती अतोनात चिडली, अतोनात संतापली, तिला कळतच नव्हतं काय करावं. अशा प्रकारे आग पाखडणे म्हणतात. आडवे होणे, झोपणे. कुंभकर्ण जसं झोपतं की नाही, कुंभकर्णाची गोष्ट माहिती रामायणामध्ये. रामायणामध्ये रावणाचा जो भाऊ होता कुंभकर्ण, हा एकदा जेवण केलं की सहा महिने गाढ झोपायचा. मग त्याला काय म्हणतात, आडवे होणे, म्हणजे एकदा तो झोपला की तो प्रदीर्घ निद्रेमध्ये जायचा. हम्म आभा आडवे होणे म्हणजे झोपणे. ठीक आहे. पुढे आभाळ कोसळणे, मोठे संकट येणे. आभाळ कोसळणे, मोठे संकट येणे.
पाऊस आल्यानंतर अचानक किंवा सुनामी आल्यानंतर ज्यावेळी लोक म्हणतात की आमच्या गावावर तर आभाळच कोसळलं. आपल्याला एक धडा सुद्धा होता बघा, त्याच्यामध्ये सुद्धा मायणीचा अपघात, त्या गावावरती माळीण गावावरती जो डोंगर कोसळला होता की नाही, त्या लोकांवरती आभाळ कोसळलं होतं, म्हणजे मोठं संकट आलं. तुम्हाला आठवत असेल माळीण गावाचा अपघात. आहुती देणे, बलिदान देणे. शत्रूशी लढताना आपले सैनिक बलिदान देतात, आपल्या प्राणांची आहुती देतात. उदरनिर्वाह करणे, पोट भरणे, पोट भरणे, ठीक आहे. म्हणजे काय, गरीब व्यक्ती कष्ट करून आपला उदरनिर्वाह करते म्हणजे आपला पोट भरते. ओस पडणे, भकास होणे, उजाड होणे, भकास होणे, उजाड होणे. पुढे कचाट्यात सापडणे, कचाट्यात सापडणे, तावडीत सापडणे. गुन्हेगार पोलिसांच्या कचाट्यात सापडला, आता त्याची सुटका नाही. ठीक आहे, म्हणजे तो कचाट्यात सापडला म्हणजे पोलिसांच्या तावडीत सापडला. कमीपणा वाटणे, अपमान वाटणे, कमीपणा वाटणे, अपमान वाटणे. कळ लावणे, भांडणे लावणे. महाभारतामध्ये शकुनी मामा नावाचं एक पात्र होतं. दुर्योधन आणि कौरवांचा तो मामा होता. हा मामा सारखी कळ लावायचा, म्हणजे काय करायचा, भांडणे लावायचा. आलं लक्षात? कळ लावणे, भांडणे लावणे. कुरघोडी करणे, दुसऱ्यापेक्षा वरचढ होणे. आणि त्या शकुनी मामाचा एकमेव उद्योगधंदा असायचा, दुसऱ्यापेक्षा आपण, पांडवांपेक्षा आपण वरचढ कसे ठरू यासाठी तो सारख्या कुरघोड्या करायचा, म्हणजे दुसऱ्यापेक्षा वरचढ होण्याचा प्रयत्न करायचा. खळगी भरणे, पोट भरणे. आपण आधीच बघितलं काय, उदरनिर्वाह करणे, पोट भरणे आणि खळगी भरणे, पोट भरणे. प्रश्न असाही विचारला जाईल की खालीलपैकी समान अर्थ असणारे वाक्प्रचार कोणते? त्यावेळी दिला जाईल पोट भरणे, खळगी भरणे किंवा खळगी भरणे आणि उदरनिर्वाह करणे, दोन समान यांच्या जोड्या लावणे. मग अशा वेळी तुम्हाला समान अर्थाचे सुद्धा वाक्प्रचार माहीत असायला हवेत. पुढे खालावत जाणे, कमी होत जाणे. प्रकृती खालावत गेली, बरोबर आहे. महात्मा गांधींनी केलेल्या प्रदीर्घ उपवासानंतर त्यांची प्रकृती खालावत गेली, म्हणजे कमी होत जाणे, त्यांचं स्वास्थ्य खराब होत गेलं. आले लक्षात? पुढे तोंड काळे करणे, कायमचे निघून जाणे. तोंड काळे करणे, कायमचे निघून जाणे. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्यावरती प्रचंड रागावते त्यावेळी ते काय म्हणते, तू इथून तोंड काळं कर, म्हणजे काय, तू निघून जा, बरोबर. तोंड फिरवणे, नाराजी व्यक्त करणे.
त्या व्यक्तीवरती नाराज असल्यानंतर समोरची व्यक्ती ज्यावेळी तोंड फिरवते तेव्हा त्याच्याकडे न बघता ती नाराजी व्यक्त करते. तोंड घशी पडणे किंवा पाडणे, विश्वासघात करणे. आले लक्षात? विश्वासघात करणे. तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे. तोंडात बोट घालणे. जेव्हा तुम्ही वेरूळचे कैलास लेणे पाहता त्यावेळी तुम्ही तोंडात बोट घालता. एखादा मुलगा काय म्हणतो, मी वेरूळचं लेणे बघायला सहलीला गेलो आणि ते लेणी वरपासून वरून कोरलेली लेणी बघितल्यानंतर मी तोंडात बोट घातलं, म्हणजे आश्चर्यचकित झालो. आले लक्षात? पुढे तोंडाला पाणी सुटणे, हाव निर्माण होणे. कोल्हा काकडीला राजी, ही गोष्ट माहिती आहे तुम्हाला? कोल्हा काकडीला राजी. एक कोल्हा असतो, त्याने दिवसभर काहीच खाल्लेलं नसतं आणि त्याला एका शेताच्या बांधावरती काकडीचा वेल दिसतो. मग तो कोल्हा काकडीला राजी होतो, त्याच्या तोंडाला पाणी सुटते. आपलं वाक्प्रचार काय? त्याच्या तोंडाला पाणी सुटतं म्हणजे मांस खाणारा कोल्हा काकडी जरी मिळाली तरी चालेल म्हणतो, इतकी त्याला भूक लागलेली असते. त्याच्या मनात हाव निर्माण होते. काय निर्माण होते? हाव निर्माण होते. आणि काकडीचा वेल उंच असतो, त्याला काही तो मिळत नाही, म्हणून अशी म्हण आहे, कोल वाक्प्रचार आहे, कोल्हा काकडीला राजी, तोंडाला पाणी सुटणे. ठीक आहे, हाव निर्माण होणे. पुढे नवल वाटणे, आश्चर्य वाटणे, नाक मुरडणे, नापसंती दाखवणे, नापसंती दाखवणे. पुढे पाठ थोपटणे, शाबासकी देणे. भारताचा भालाफेकपटू, जॅवलिन थ्रोपटू कोण? नीरज चोपडा याने ज्यावेळी ऑलिम्पिकमध्ये बक्षीस मिळविले त्यावेळी सर्वांनी त्याची पाठ थोपटली, म्हणजे त्याला शाबासकी दिली. आलंय लक्षात? शाबासकी दिली. पुढे पाठबळ असणे. पाठबळ असणे म्हणजे आधार असणे. पाठबळ असणे म्हणजे आधार असणे. रामाच्या मागे लक्ष्मण हा सतत आधारासारखा उभा असे. रामाला त्याचे पाठबळ वाटे, म्हणजे काय? रामाला लक्ष्मणाचा आधार वाटायचा. आपला लहान बंधू आपल्यासोबत वनामध्ये देखील आहे. पाठबळ असणे, आधार असणे. पाय धरणे, शरण जाणे. पाय धरणे, शरण जाणे. पुढे पोटात आग पडणे, खूप भूक लागणे. पोटात आग पडणे, खूप भूक लागणे. पुढे मांडीवर घेणे, दत्तक घेणे. ब्रिटिशांच्या विरुद्ध लढताना राणी लक्ष्मीबाई हिने एका लहान बाळाला आपल्या मांडीवर घेतलं, म्हणजे दत्तक घेतलं. काय घेतलं? दत्तक घेतलं. पुढे रक्त आटविणे. रक्त आटविणे, अति कष्ट करणे.
अति कष्ट करणे. पुढे हात देणे, मदत करणे. माझ्या मित्राने मला सदैव मदतीचा हात दिला, म्हणजे त्याने मला मदत केली, सतत तो मला हात देत असे, मदत करत असे. हातघाईवर येणे, मारामारीची वेळ येणे. काल आमच्या शाळेत वाद झाला आणि तिथे हातघाईची वेळ आली होती. म्हणजे काय हो, सगळं प्रकरण हातघाईवर आलं होतं, म्हणजे मारामारीची वेळ आली होती. अन्नाला मोताद होणे, अन्नाला मोताद होणे. शब्द बघा, वाक्यप्रचार बघा कसा लिहिलाय. अन्नाला मोताद होणे, खायला न मिळणे. अप्रूप असणे, अप्रूप असणे कौतुक वाटणे. मला माझा मित्र जे करतो त्याचं फार अप्रूप वाटतं, तो खूप सुंदर चित्र काढतो, म्हणजे त्याचं कौतुक वाटतं. आगीत उडी घेणे, स्वतःहून संकटात पडणे. आगीत उडी घेणे, स्वतःहून संकटात पडणे. पुढे आत्मसात करणे. पुढचं काय आहे? आत्मसात करणे, मिळविणे, मिळविणे. कितीही कष्ट पडले तरी मी ही गोष्ट आत्मसात करणार, म्हणजे मी ते मिळविणारच. किती कष्ट पडले तरी मी उत्तम मार्क्स मिळवणार, मी नक्कीच अभ्यास करणार, म्हणजे मिळविणार, आत्मसात करणार. पुढे आभाळ फाटणे, सर्व बाजूने संकट येणे, सर्व बाजूने संकट येणे. उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. माझ्या आधीही तुम्ही वाचून सांगू शकता, येत असेल तर ते पाहू घेऊ शकता. ठीक आहे. ऐट मिरविणे, तोरा मिरविणे, तोरा मिरविणे. आदिलशहाच्या दरबारामध्ये ऐट मिरवणारे भरपूर सरदार होते, मात्र तिथला विडा अफजल खानानेच उचलला. असं ऐट मिरविणे. ऐटीत तो पुढे आला, म्हणजे तोरा मिरवत तो आला. कौन शिवाजी, मैं उसे जिंदा या मुर्दा पकड कर लाऊंगा. ठीक आहे, अशा प्रकारचं विधान त्याने त्यावेळी केलं होतं. आपल्याला इतिहासामध्ये ते वाचायला मिळालं. ठीक आहे, ऐट मिरविणे. पुढे ओहोटी लागणे, उतरती कळा लागणे. ओहोटी लागणे, उतरती कळा लागणे. शिवरायांनी अफजल खानाची दानादान उडविल्यानंतर आदिलशाही साम्राज्याला ओहोटी लागली, म्हणजे उतरती कळा लागली. कटकट वाटणे, त्रास वाटणे. एखादी व्यक्ती जर सारखी भांडत असेल तर त्याची कटकट वाटते, म्हणजे त्रास वाटतो. करामत करणे, चमत्कार करणे, चमत्कार करणे. ठीक आहे. काळजात धस्स होणे, खूप घाबरणे, खूप घाबरणे. खडे चारणे, पराभव करणे. आधीचे उदाहरण तेच आहे, अफजल खानाचं. शिवरायांनी त्याला खडे चारले. ठीक आहे. किंवा बाजी प्रभूंनी सिद्धी जोहरला खडे चारले, त्याचा पराभव केला. खंत वाटणे, खेद वाटणे.
आपण पावनखिंडीतून निसटलो आणि विशाळगडावर व्यवस्थित पोहोचलो. मात्र आपले बाजीप्रभू वारले याचे शिवरायांना सतत खंत वाटत राहिली, म्हणजे खेद वाटत राहिला. खोड मोडणे, अद्दल घडविणे. खोड मोडणे, अद्दल घडविणे. औरंगजेबाच्या दरबारातून सुटका करून शिवरायांनी औरंगजेबाची खोड मोडली. म्हणजे काय केलं, त्यालाही अद्दल घडवली की मी महाराष्ट्रातून येऊन सुद्धा तुझ्या दिल्लीतून, तुझ्या आग्र्याहून सुटका करून परत महाराष्ट्रात जाऊ शकतो. आणि औरंगजेबाची खोडच मोडली. त्यानंतर औरंगजेब शिवराय असेपर्यंत महाराष्ट्रात आला नाही. आले लक्षात? आपण आज पुन्हा पन्नास वाक्प्रचार पाहिलेले आहेत. आधीचे पन्नास आणि हे पन्नास, आत्तापर्यंत आपले दोन भागात शंभर वाक्प्रचार झालेत. पहिला भागही अवश्य बघा. हा घटक तुम्हाला नीट येण्यासाठी किमान पंधरा दिवसानंतर परत एकदा व्हिडिओ बघा आणि पुन्हा एकदा बघा. ठीक आहे, परीक्षेच्या आधी बघता आलास तर खूप छान. चला थांबतोय, धन्यवाद. आवडला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, ओके, गुड डे, बाय.